ही आमची शेती आहे. या शेतीमध्ये आम्ही वांगी, परत भेंडी, गवार लावलेली आहे. जर कोण चोरायला आलं तर त्याची आम्ही अरेंजमेंट केलेली आहे.
करंट.
जर करंट लागतं, इथं जर आलं, असं टच झालं तर तिथं करंट. आणि इथे पहा, हे काढलं तर आवाज बंद आहे. बघा, हे आम्ही अरेंजमेंट केलेली आहे. कधी कोण घुसलं तरी पण त्याला शॉक लागू शकतो.
शॉक हा जीव घेणे नाही, फक्त हा एक झटका असा थोडासा नॉर्मल लागतो.
म्हणजे कोण चोरी करू नये म्हणून आम्ही हे करून ठेवलेलं आहे.
थांबा ना, जास्त टाकायचं.
नाही, जास्त नाही बाबा.
इथे आता नारळाचं झाड लावतोय आम्ही.
गांजा आहे, गांजा गांजा आहे. हा पालन करत नाही तुम्हाला.
5 रुपये आहेत.
थोडं पाणी शिपा घेतलं.
मीठ टाक.
अरे पाणी, पाणी शिपला पाणी.
आता नाही रे बाबा.
अहो, ह्याच्यावर पाणी शिपला सांगतो तुम्हाला. मीठ टाकून शिपडायचं.
मग मला टाक.
बस बस.
थोडी माती, थोडीशी माती.
टाक रे माती आपण.
हां, मला टाक. जास्त नको मला. बस, आता माती टाक जरा.
आता शेवट आहे ना, त्यानंतर डायरेक्ट नारळ.
टाक माती.
मीठ का टाकतात पप्पा?
नारळ लवकर येतो, म्हणजे चांगला येतो. खारा, त्याला खारं लागतं ना, नारळ चांगला येतो मग. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चांगला होते रे बाबा.
दोघे हात लाव मातीला, म्हणता येतं बाबा आम्ही नारळ लावलाय करून, है ना.
बघ थोडंसं मीठ. मीठ. मीठ मीठ.
पिशवी दे.
नाही, त्यातलं टाक थोडंसं.
झालं, संपले.
जास्त नाही. मीठ तर बरी पोचलं पाहिजे बाबा.
आमच्या गावात तलाव बनवला. आता इथे झाड लावून झालेलं आहे नारळाचं. डन. आणि इथे भेंड्या काढल्यात.
बाबा, आता काय काढायचं? वांगी काढायची आहे.
वांगी नाही, वांगी सकाळी.
मग आता काय?
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
आता इथे मके काढायला आलोय आम्ही खाली शेतात. संध्याकाळचे 7 वाजलेत. गावाच्या समोरच शेत आहे, तिथे खाली आलोय.
तेवढा मका दाखव, मका दाखव, असं दाखव ना. अरे वा, फुल भरीव ना. एकच काढ ना,
भाजणार ना ना आता खाणार ना?
अजून काढ ना.
आता 7:15 झालेत, घरी निघालोय आम्ही आता सगळे.
ती बंद करायला लागते का?
नाही ना, इथं
तर डायरेक्ट घरी.
दोन्हीला नाही का? दोन्हीला एक?
नाही, दोन लागतात ना.